परंतु मला एवढंच सांगायचंय, हिरडा कारखान्याबाबतीत खऱ्या गोष्टी सांगितल्या पाहिजे समाजाला. हिरडा कारखान्याबाबतीत राजाभाऊ पहिल्यांदा कार्यकर्त्यांनी पैसे गोळा केले आणि सांगितलं की आम्हाला कारखाना काढायचा. त्यावेळेस ते वळसे पाटलांकडे गेले की आम्ही शेअर्स गोळा केले साहेब, आम्हाला कारखाना काढायचा आहे. वळसे पाटील साहेबांनी जे सांगितलंय, कदाचित त्यांचे कोणी असतील तर त्यांनी हे टेप करून घ्या, खोटं असेल तर, आणि त्यांच्या समोर मांडा. वळसे पाटलांनी सांगितलं की तुम्ही एक काम करा, ज्याचे शेअर्स घेतले त्यांना सगळ्यांना देऊन टाका आणि या माझ्याकडं. म्हणजे लोक का आता ऐकणार नाही, 40-45 लाख शेअर्स गोळा केले होते, एवढे लोक परत घेणार नाही. म्हणले काय हरकत नाही, मग काय करायचं? नाही, तुम्ही ते शेअर्स लोकांना देऊन टाका, मी मंचरला स्वतः मी कारखाना काढेल, त्या ठिकाणी तुम्ही हिरडा आणून घाला आणि तुम्हाला भाव देईन. नाही म्हणले आम्हाला लोकांचा उभा करायचा आहे, आम्हाला वैयक्तिक कोणाचा उभा करायचा नाही. म्हणून साहेबांनी कारखाना उभा करण्यास प्रत्येक वेळेस आडकाठी घातली की त्यांना परमिशन मिळू नये. आज 20-22 वर्षे तो कारखाना चालू व्हायचा रखडलाय, त्याला कारण ते आहे. आणि ज्या वेळेस ते कार्यकर्ते साहेबांकडे गेले तर साहेब म्हणले तुम्ही असं काही करू नका, तुम्हाला आता नाल सापडलाय म्हणजे तुम्हाला घोडा घ्यायचा आहे. म्हणून त्यांनी सांगितलं तुम्हाला नाल सापडलाय, घोडा घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला घोडा मी मिळवून देणार नाही. आणि आजपर्यंत घोडा न मिळवून देण्याचं श्रेय सगळं आहे. तर निकम साहेब तुम्ही ते पाहून घ्या, खोटं असेल तर त्या त्यांनी आडकाठी घातली. त्यानंतर मंजुरी मिळण्यासाठी काय केलं का हे कार्यकर्ते काळू श्रीखंडे हे सगळे कैलासवासी संभाजीराव काकडेंकडे गेले, काकड्यांना घेतलं, पृथ्वीराज चव्हाण साहेबांकडे गेले, त्यांनी संभाजीराव आल्याबरोबर ते मामा भाचेत लगेच परमिशन दिलं. आणि तोपर्यंत आपल्या मंत्री महोदयांनी उपमुख्यमंत्री अजितदादांना सांगून ठेवलं होतं का हिरडा कारखाना माझ्या भागातला आहे आणि कोणी जर आलं तर तुम्ही संमती देऊ नका, सही देऊ नका. परंतु अगोदर मुख्यमंत्र्यांनी सही केल्यामुळे उपमुख्यमंत्र्याचा नाविलाज झाला आणि दोघांच्याही सह्या झाल्या, त्यात परमिशन मिळाली, पण चालू करायला ह्या अडचणी निर्माण झाल्या. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. अरे मी आजारी पडलो, मला पॅरलेचा अटॅक आला, मी दवाखान्यात होतो, साहेब बघायला आले, नुसते बघून गेले, पावशेर द्राक्ष सुद्धा आणली नव्हती पेशंटला. पण ह्या भागातले कार्यकर्ते म्हणतात सगळं 4-4 लाख रुपये साहेबांनी बिल भरला. मी 65 लग्न घेतली सामुदायिक सोहळ्याची, हिंदू मुस्लिम बौद्ध, भुसारा साहेब हिंदू मुस्लिम बौद्ध 65 लग्न मी माझ्या खर्चाने पार पाडली. त्याला आशीर्वाद द्यायला साहेबांना बोलावलं तर त्यांचे कार्यकर्ते जे लाभार्थी ते म्हणतात साहेबांनी सगळा खर्च केला. म्हणजे आम्ही काहीही केलं तर ते साहेबांनी. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही काय विकास केला, कसं केलं तुम्हाला सांगतो.
निकम साहेब, कोटमदराचे बंधारे मी मुख्यमंत्री विलासराव देशमुखांकडून मंजूर करून आणले. ते दोन्ही बंधारे आहेत ना रस्त्यात, ते दोन्ही बंधारे मी आणले. त्यानंतर आमुडीला जाणारा पूल त्यावेळेस मी प्रयत्न करून मंजूर केलेला आहे, पण श्रेय मात्र यांना जातं. कुठलीही कामं केली तरी श्रेय यांना जातं. यांच्या बाबतीत किती बोललं तरी त्यांचे लाभार्थी आहेत ना, ते प्रत्येक वेळेस आड येतात आणि आम्हाला बदनाम करतात. आता हिरड्याचा प्रश्न वाघमारे साहेबांनी यांनी कसा सोडवला तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अरे ज्यांनी साहेब फक्त सांगतात मी सोडवला, अरे त्यांच्या संघटनेला मला पैसे मिळाले त्यात मी 1111 रुपये लगेच त्यांना पावती फाडून दिली की तुमच्या संघटनेने जर काम केलंय तर माझी योगदान घ्या. मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगायचो की ज्यांना ज्यांना पैसे मिळाले कमीत कमी 1% त्या संघटनेला पैसे द्या, उद्या त्यांना लढायला ताकद राहील. अशा स्वरूपाची कामं होणं गरजेचं आहे. बोलण्यासारखे खूप विषय आहेत, खूप अडचणी आणलेले आहेत. ज्या बाई जी महिला माझ्यावर निवडून आली, सभापती झाली, राजाभाऊ आज आहे, आणि त्यावेळेस विजय उगले प्रचारला होते, निवडून आल्यानंतर आजही मंत्री साहेब सांगतात की मी या बाईला सभापती केलं. अरे तुम्ही तिला निवडूनच नाही आणलं, तुमच्या पक्षात काही कुणी आदिवासी उमेदवारच नव्हता आणि आदिवासीसाठी राखीव सभापती पद होतं, त्यामुळे तुम्ही कसं सभापती केलं? तुम्ही कुणीच केलं नसतं तरी आमचा कोणीतरी आदिवासी झाला असता, दोन्ही सीट माझी निवडून आली होती, त्यामुळे तुम्ही सांगायची काही गरज नाही. असो बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु त्यांचे जे लाभार्थी आहेत ते सर्वसामान्य समाजाला त्रास देतात. निकम साहेब, मी फार जास्त बोलणार नाही, मी भाषण करायला सुद्धा नव्हतो आलो नव्हतो, मी फक्त सभा ऐकायला आलो होतो. कालची सभा सुद्धा मंचरची तुमची ऐकली समोर बसून, परवा इथली सभा साहेबांची सुद्धा ऐकली, त्यामुळे सगळ्या सभा मी ऐकल्या. पण आज स्वतः उमेदवार मला मंडपात यायला आले, त्यामुळे इतका अभिमान राहू नये म्हणून मी स्टेजवर आलो. परंतु